नमस्कार मंडळी, रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी रव्यापासून एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवलेला आहे. शिरा, उपमा तर तुम्ही नेहमीच खाल्ला असेल, पण हा रव्यापासून बनवलेला नाश्ता तुम्ही एकदा खाल्ला तर पुन्हा पुन्हा बनवाल ही माझी खात्री आहे. मला तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी हा नाश्ता बनवावाच लागतो. अगदी पाच मिनिटांमध्ये म्हटलं तरी सुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. तुम्हाला प्रश्न पडला असेल आता पाच मिनिटांमध्ये कसा काय होईल नाश्ता, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला व्हिडिओ पाहत असताना लक्षात येईलच. त्याचबरोबर मी व्हिडिओच्या शेवटी सुद्धा या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगेन, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक मोठा कोणता असेल तो रवा घेऊ शकता. दोन उकडलेले बटाटे घ्यायचे, अर्धी वाटी तेल. हे तेल रव्याची उकड काढण्यासाठी घेतलेलं आहे, तळण्यासाठी दुसरं तेल वापरायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धा ते पाऊण चमचा लसूण घेतलेला आहे ठेचून. लसूण थोडासा जास्ती वापरायचा आहे या रेसिपीसाठी. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा पांढरे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि चीज क्यूब एक घेतलेला आहे. तुम्हाला जर अजून जास्ती वापरायचं असलं थोडंसं जास्ती घेतलं तरी चालेल. सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यामध्ये तेल घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा पांढरे तीळ घ्यायचे, ठेचलेला लसूण, चिली फ्लेक्स हे सर्व तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. लसणाचा खमंग असा वास येईपर्यंत परतून घ्यायचा लसूण. त्यानंतर यामध्ये जेवढं आपण रवा घेतलेला आहे त्या अंदाजाने एक वाटी रवा असेल तर दीड वाटी या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. जर रवा मोठा असेल तर थोडंसं पाणी जास्ती लागू शकतं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची, कारण यामध्येच रवा शिजवून घ्यायचा आहे. रव्याची चांगली उकड काढून घ्यायची आहे, त्यामुळे पाण्याला चांगली उकळी आली पाहिजे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यामध्ये रवा घ्यायचा आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. अजिबात त्यामध्ये गाठी राहता कामा नयेत. ज्या पद्धतीने आपण उपीट करतो त्या पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर रवा मोठा असेल तर पाणी थोडंसं जास्ती लागू शकतं. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावायचं आणि दोन मिनिट वाफ द्यायची. दोन मिनिटानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करायचं. पहा, व्यवस्थित रवा छान फुललेला आहे. आता हे असंच थंड होऊ द्यायचं आहे, कारण गरम असतानाच हे मळता येणार नाही. पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर त्यामध्ये उकडलेले बटाटे किसून घ्यायचे. बटाटे शक्यतो किसूनच घ्यायचे, म्हणजे त्याच्या गाठी वगैरे राहत नाहीत, एकसारखं व्यवस्थित मिक्स करता येतं.
या ठिकाणी मी बारीक किसणीने बटाटा व्यवस्थित किसून घेतलेला आहे. त्यामध्येच एक मी चीजचा पीस घेतलेला आहे, ते चीज सुद्धा किसून यामध्ये घालायचं. चीज ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण चीज घातल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. याला तुम्ही मुलांना जर खायला द्यायचं असेल तर याला चीज रवा बॉल्स किंवा चीज rava bites असं सुद्धा म्हणू शकता. चीज मुलांना खूप आवडतं, त्यामुळे मुले सुद्धा खूप आवडीने खातात. चीजमुळे याची चव सुद्धा खूप छान येते, त्यामुळे लहान मुले काय मोठी माणसे सुद्धा आवडीने खातील एवढी छान चव लागते याची. यामध्ये तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो त्या पद्धतीने हे व्यवस्थित मळून घ्यायचं. किसलेला बटाटा किंवा चीज आणि हे जो आपण रवा वाफवून घेतलेला होता ते सर्व एकजीव झालं पाहिजे. याचे आपल्याला गोळे तयार करता आले पाहिजेत. अशा पद्धतीने हे चांगलं मळून घ्यायचं. पहा या ठिकाणी मी अशा प्रकारे व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. यातील आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. मी त्यातील थोडासा एक छोटासा गोळा काढून घेतलेला आहे. आता पुन्हा तो पोळपाटावरती हाताने असा मळून घ्यायचा, कारण एकदम जास्त पीठ असल्यानंतर व्यवस्थित मळता येत नाही. तो व्यवस्थित मळून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा लांब असा त्याचा रोल करून घ्यायचा. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, मध्यम असा हा रोल तयार करून घ्यायचा. आणि चाकूच्या साहाय्याने आता हे कट करून घ्यायचंय. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये हवे असतील तेवढ्या आकारामध्ये याचे बाईट्स तुम्ही कट करू शकता, किंवा जर तुम्हाला गोल हवे असतील तर तुम्ही गोल केले तरी सुद्धा काही हरकत नाही. गोल किंवा असे थोडेसे लांबट आकारामध्ये तुम्ही करू शकता. पुन्हा त्याला हाताच्या साहाय्याने थोडासा शेप द्यायचा. पहा चाकूने कट केल्यामुळे थोडासा त्याचा आकार वेडावाकडा होतो, त्यासाठी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला आकार द्यायचा. लहान मुलांना कोणताही पदार्थ छान दिसला की ते आवडीने खातात. पदार्थाच्या चवीबरोबर तो पदार्थ दिसायला सुद्धा तेवढाच सुंदर असावा, म्हणजे लहान मुले काय मोठी माणसे सुद्धा आवडीने खातात. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी याला व्यवस्थित आकार दिलेला आहे. असे बाईट्स तयार करून तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे आणि तो डबा तसाच फ्रीझरमध्ये ठेवला तर एक महिना हे बाईट्स आरामात टिकतात. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही हे तळून खाऊ शकता. आणि गरम गरम एवढे छान लागतात, एकदम कुरकुरीत, आतून असे सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत होतात. पहा हे सर्व बाईट्स तयार करून घेतलेले आहेत. आता थोडंसं याला कॉर्नफ्लॉवर लावायचं, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात. व्यवस्थित असं सर्व बाईट्सना या कॉर्नफ्लॉवर लागलं पाहिजे, यासाठी अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे हे रव्याचे बाईट्स सोडायचे आणि मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. सुरुवातीला लगेच हे हलवायचे नाहीत, दोन ते तीन मिनिट सेट होऊ द्यायचे. चांगले सेट झाले की मध्यम आचेवरती अलटीपलटी करत छान तळून घ्यायचे.
एकदम कुरकुरीत होतात आणि दिसायला सुद्धा तेवढे छान दिसतात. पहा अशा प्रकारे हे अलटी पलटी करत छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. पहा वास सुद्धा एवढा घमघमाट सुटलेला आहे. अशा प्रकारे उरलेले बाईट्स सुद्धा तळून घ्यायचे आहेत. टोमॅटो सॉस बरोबर हे तुम्ही खाऊ शकता, खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतात.
आज मी चीज rava bites ही रेसिपी बनवलेली आहे. मला खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. अगदी बनवायला सुद्धा सोपी आहे आणि खायला सुद्धा खूप छान लागते. पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ही एवढी मोठी रेसिपी आहे पण अगदी पाच मिनिटात कशी होईल? तर आठवड्यातून एक दिवस तरी आपल्याला सुट्टी असते, आपण निवांत असतो. तर अशा वेळेला हे rava bites बनवून ठेवायचे. rava bites बनवले की ते अगदी हवाबंद डब्यामध्ये पॅक करायचे आणि फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे. अगदी महिनाभर म्हटलं तरी आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आणि जेव्हा आपल्याला हवं असेल किंवा जेव्हा मुलांना भूक लागली असेल किंवा अचानक नाश्त्यासाठी तुम्हाला काही बनवायचा हा प्रश्न पडला असेल त्यावेळेला हे rava bites तुम्ही फ्राय करून मुलांना देऊ शकता किंवा पाहुणे घरी आले तर पाहुण्यांना सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट तयार होणारी आणि एकदम टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.